कारतलब खान शाहिस्ते खानाचा एक वजनदार सरदार. याचा बाप जहांगीरच्या नोकरीत, तर त्याला कारतलब ही पदवी देण्यात आली होती. तीच पदवी त्याच्या मुलाला देण्यात आली. 1657 साली दिल्ली तख्तासाठी शहाजहानचा पुत्र दारा शिकोह व औरंगजेब यांच्यात संघर्ष झाला होता. यावेळी दाराच्या वतीने आलेल्या राणा जशवंत सिंहाशी औरंगजेबाचे युद्ध झाले. त्यात प्रस्तुत कारतलब खान औरंगजेबाच्या वतीने लढला होता व त्याने विशेष पराक्रम दाखवला होता. अर्थात या प्रसंगी कोकणच्या अवघड मोहिमेवर कारतलबची नेमणूक ओघानेच करण्यात आली. कारतलब खानाची युद्धाची जमवाजमव सुरू झाली. त्याच्याबरोबर रायबागन होती. याशिवाय कच्छप, चौहान, अमरसिंह, मित्रसेन, सर्जेराव गाडे, जशवंत कोकाटे व जाधवराव हे सरदार होते. पायदळ व घोडदळ अंदाजे 20,000 होते. घोडे, बैल, डेरे, बंदुका, छोट्या तोफा, खजिना इत्यादी प्रचंड सामुग्री जमा करण्यात आली होती. मित्रांनो, शाहिस्ते खानाने कारतलब खानाला कोकणच्या मोहिमेवर पाठवताना सर्व महत्त्वाची ठाणे काबीज करण्यास सांगितले. प्रामुख्याने मराठ्यांचे ताकदीचे असणारे बळ म्हणजे गडकोट हे ताब्यात घ्यायला सांगितले होते. शाहिस्ते खानाने कारतलब खानाला सह्याद्री म्हणजे मराठ्यांचे लढण्याचे बळ याबद्दल सविस्तर माहिती दिली होती. साधारणपणे 1661च्या जानेवारीच्या अखेरीस कारतलबने शाहिस्ते खानाचा निरोप घेऊन पुणे सोडले. मावळ प्रांतात सह्याद्री पर्वताच्या दक्षिणोत्तर मुख्य रांगेपासून अनेक छोटमोठे डोंगरफाटे पूर्वेला पसरले आहेत. सह्याद्रीच्या अंगावर अनेक छोटे छोटे ओढे उगम पावतात, एकमेकात मिसळतात, त्यांच्या नद्या बनतात व या नद्या दोन डोंगरांच्या रांगामधून पूर्व दिशेला वाहत जातात. या भूभागाला त्या त्या नदीचे खोरे म्हणतात व इथला प्रांत हा एकेकाळी मावळ म्हणून ओळखला जातो. आजही आंबेगाव तुंगवाडीच्या पश्चिमेला जो भाग आहे तो असाच आहे. अशा प्रांतातून मोठ्या सैन्यासह मार्गक्रमण करणे अवघड होते. म्हणून पुण्याहून कारतलब खान हा लोणावळ्याजवळ आला. आता सह्याद्री उतरायचा होता. मित्रांनो, आता कारतलब खानाने घाटाची निवड कशी केली हे पाहूया. कारतलब खानाला पुण्याहून निघून सह्याद्री उतरून उत्तर कोकणात उतरायचे होते. पाली, नागोठणे, चौल या भागात शिरून इथला मुलूक काबीज करून तो उत्तरेकडे पनवेल, कल्याण, भिवंडीकडे सरकणार होता. कोकणात उतरायचे म्हणजे सह्याद्रीचा कुठला तरी घाट उतरणे क्रमप्राप्तच होते. कोकणातील ज्या प्रांतात त्याला उतरायचे होते तिथे पोचायला एकतर मुळशी मार्गे मुळशीच्या पश्चिमेच्या घाटाने कुंडलिका नदीच्या खोऱ्यात उतरावे लागणार किंवा लोणावळ्याच्या पश्चिमेच्या घाटाने खोपोली परिसरात उतरावे लागणार. कारतलब खानाने आपल्या सल्लागाराबरोबर सर्व घाट रस्त्यांची चर्चा केली.
नागोठणे परिसरात जायचे तर मुळशीमार्गे उतरावे लागणार. घाट फार लांबचे. शिवाय हा प्रांत सैन्याच्या हालचालींना अतिशय अडचणींचा. घाटमाथ्यावर येईपर्यंत इतका डोंगराळ व जंगली मुलूख लागतो की पुरी दमछाक व्हावी. हे दोन्ही घाटही अवघड आहेत. पवनेच्या खोऱ्याच्या पश्चिमेच्या तीनही घाट असेच अवघड आहेत. उतार फार आहे व केवळ हलक्या पायदळालाच यांचा उपयोग होऊ शकेल. करतलब खानाकडे सैन्य व बाकी संभार खूप होता. त्याला घाट हवा होता तो सोपा, कमी उतरणीचा. असे त्या काळी वाहतुकीचे घाट म्हणजे बोरघाट व कुरावंडा घाट. म्हणून कारतलब खानाची स्वारी त्या रोखानेच निघाली होती. मित्रांनो, सह्याद्रीवर कारतलब खानाचे उद्भवणारे संकट प्रत्यक्षात आल्यावर सह्याद्रीच्या पश्चिम किनारपट्टीवरील सर्व खेडी वस्त्या खाली होऊ लागली. कारतलब खानाच्या आक्रमणामुळे सह्याद्री तसेच कोकणावरील सर्व रयतेमध्ये भयाचे वातावरण निर्माण झाले होते. गावेच्या गावे ओसाड पडू लागले होते. शेतकऱ्यांना आपल्या पिकांची चिंता सतावत होती. एकंदरीत स्वराज्यात कारतलब खानाचे आसमानी संकट घोंगावत होते आणि याच कारतलब खानाच्या आक्रमण तसेच संकटाविरुद्ध शिवरायांचे डावपेच कसे होते हे आपण पुढील व्हिडिओत नक्की पाहूया. पण तुम्ही अजूनही आपल्या हक्काचे Global Shivraj हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच ऐतिहासिक व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपले बेल आयकॉन हे नक्की दाबा की जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळतील. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.